आणि हसता हसता बरंच काही शिकवलंय त्यांनी. मुलांना मोबाईल ॲडिक्शन पासून सुटका कशी करावी याच्या आपल्याला टिप्स दिल्या. एवढंच नाही तर ड्रॉइंग, त्यांनी जो वीस वर्षापासून जमा केलेला ज्या प्राचीन नाण्यांचा संग्रह आहे तो आपल्या समोर दाखवला. त्यांनी स्वतः काढलेल्या सुरेख असे चित्र तुम्ही सगळे बघत आहात. सहज सहज नाही आहे हे सगळं, आपल्याला जमणारच नाही. ते कसे करतात ते त्यांनाच माहित आहे. आणि आवाजाचे तर ते धनी आहे. वेगवेगळे आवाज इतक्या सुंदर रीतीने त्यांनी आपल्याला काढून दाखवले आणि आपण अक्षरशः ते लहान लहान मुलांनी सुद्धा ओळखले. म्हणजे त्यांच्या आवाजातली जी सफाई आहे, वेगवेगळे ते मग सिने कलाकारांचे आवाज असो किंवा मग ते पक्ष्यांचे आवाज असो किंवा प्राण्यांचे आवाज असो, असं बहुआयामी व्यक्तिमत्व आमचे अजिंक्य भाऊ. मागच्या वर्षी पण त्यांनी असा सुंदर कार्यक्रम आपल्या इथं कार्यक्रम सादर केला आणि याही वर्षी त्यातही चांगली भर टाकली आणि अतिशय सुंदर कार्यक्रम या ठिकाणी चालू के म्हणजे सादर केला. त्याबद्दल मी नागदेवता शीतला माता सेवा समितीतर्फे त्यांचं आभार व्यक्त करतो. इतकंच नाही तर त्याही पुढे जाऊन त्यांनी आपल्या वस्तीतले जे मोबाईल ॲडिक्ट पोरं आहेत, पोरच नाही आहे, आपणही त्यातून सुटलेलं नाही आहे. तर मला हेच म्हणायचं आहे की मोबाईल ॲडिक्शन हा रोग आहे आणि हा रोग जोपर्यंत आपला हा मोबाईल आपल्यापासून सुटत नाही, रोज एक दोन तास तरी त्याला स्विच ऑफ करून ठेवा, वेळ ठरवून टाका की याला मी हात लावणार नाही, असं व्रत निदान रोज करा किंवा आठवड्यातून एकदा करा. शक्य होते का करून बघा, झालं तर तुम्ही जिंकले. पण ह्या ॲडिक्शनचा जो आजार आहे हा खरोखरच या मुलांपासून दूर झाला पाहिजे. मायबापच घेऊन बसतील तर पोरं घेऊन नाही बसणार का? हा पहिला मुद्दा आहे. आई वडिलांच्या हातामध्ये मोबाईल असला की मुलं बरोबर मागतात आणि इकडे छोटं बाळ रडलं नाही पाहिजे म्हणून आई त्याच्या हातात मोबाईल देऊन टाकते आणि तिथून सुरुवात होते मोबाईल ॲडिक्शनची. मग तो मोबाईल शिवाय खात नाही, पित नाही, काही नाही. हे सगळे मुद्दे अजिंक्य भाऊंनी आपल्याला सांगितले आणि त्यावर उपाय म्हणून त्यांनी आपल्याला एक हॉल मागितला आहे. आपल्या मंदिरामध्ये हॉल उपलब्ध आहे आणि ते सगळे निःशुल्क वर्ग घ्यायला तयार आहे. आपल्या वस्तीतल्या मुलांना मी असंच आवाहन करेल की त्यांनी ते ज्यावेळेस आपल्या मंदिरामध्ये वर्ग घेण्यासाठी येतील त्यांनी भरभरून या क्लासला आपली उपस्थिती द्यावी आणि त्यांच्याकडे मध्ये जे जे कलागुण आहेत, बहुआयामी व्यक्तिमत्व आहेत, आवाज काढायला शिका, चित्र काढायला शिका, वेगवेगळे जे जे काही गुण आहेत त्यांच्याकडून घेण्याचा प्रयत्न करा. एवढं बोलेल. अजिंक्य भाऊचं मी पुनश्च या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि त्यांनी पुन्हा पुढच्या वर्षी येऊन अशाच प्रकारचा सुंदर कार्यक्रम आमच्या इथं सादर करावा असं त्यांना मी विनंती करतो आणि आपल्या वाणीला विराम देतो. धन्यवाद.